मित्रांनो, 50 गेले 25 राहिले म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी आपल्या मागील आयुष्याकडे पाहावे लागेल. आता आपले सध्याचे वय काय आहे यावरून तुमच्या लक्षात येईल की आपले बरेचसे आयुष्य इतरांसाठी जगण्यातच गेलेले आहे व आता 50 गेले 25 राहिले अशीच बहुतेकांची परिस्थिती असेल. त्यामुळे आता खरंच विचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे, कारण आयुष्याला मर्यादा आहे, तो निसर्गाचा नियम आहे. आपली वेळ आल्यावर हे राहिले ते राहिले म्हणून जमणार नाही. तेव्हा जे काही हातात आहे ते स्वतःसाठीच जगावे लागेल. याचा अर्थ कुटुंबासाठी, समाजासाठी व देशासाठी जगणारे लोक मूर्ख आहेत असा कृपया घेऊ नका. स्वतःसाठी जगा याचा अर्थ जेवढे तुम्ही आनंदी राहाल तेवढे इतरांसाठी जगताना तुम्हाला उत्साह वाटेल. मग खरे जगणे म्हणजे काय? कधीतरी आपलं नशीब पालटेल व सुखाचे दिवस येतील असा विचार करू नका. सुखाच्या दिवसांची वाट पाहत असे दिवस येत नाहीत. अशाने वाट पाहण्यातच तुमचे राहिलेले आयुष्य संपून जाईल. सुख प्राप्त करण्यासाठी प्रत्यक्ष परिश्रमाची गरज असते. मिळालेल्या सुखाला समजण्यासाठी ज्ञानाची गरज असते. सर्व काही असूनही दुःखी असणारी माणसे अनेक आहेत. संपत्ती हाच जगण्याचा हेतू असणाऱ्यांना मनाची शांती नसते, कारण संपत्तीची लालसा कधीच संपत नसते. जगण्यापुरती संपत्ती असूनही माणूस असमाधानी राहतो व यातच आपले खरे 50 निघून जातात. जगण्याचा हेतू आनंद हाच असला पाहिजे. त्यासाठी आवश्यक सर्व गोष्टी, उदाहरणार्थ कुटुंब, मित्र, संपत्ती, नाव, मान वगैरे पाहिजेच, हे आवश्यकच आहे. पण त्यात जास्त गुंतू नका, कारण हे सर्व इथेच राहणार आहे. यासाठी तुम्हाला एक गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. तुम्हाला खरा आनंद कशात मिळतो तो स्वतःचे स्वतःला शोधावे लागेल. आणखी एक लक्षात घ्या, जुन्या आठवणी उजाळत बसून आणखी वेळ वाया घालू नका. यश व अपयशाची तुमची व्याख्या तुम्हीच ठरवा, कारण यश म्हणजे इतरांच्या मते वेगळे असू शकते तर तुमच्या मते ते वेगळे असू शकते. त्यामुळे दुसऱ्यांचा यश पाहून त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करू नका. तुमचे यश तुम्हीच ठरवा व पुढे चला, कारण सूर्योदय झाला आहे तर सूर्यास्त होणारच. 50 गेले, आता फक्त 25च राहिले. आपल्याला 25वरच फोकस करावा लागेल व जेवढे आयुष्य शिल्लक आहे तेवढे भरभरून जगावं लागेल व तेवढे आपल्याला निश्चितच जगता येईल. या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या याचा आपल्याला निश्चितच उपयोग होऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबाबत प्रतिक्रिया जरूर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.